4 जून नंतर राज्याच्या राजकारणात नवा भूकंप होणार, ठाकरे आणि पवार गट फुटणार अशा आशयाचं ट्विट भाजप नेते मोहित कंबोज यांनी केलंय. मोहित कंबोज यांनी यापूर्वी देखील अशी अनेक दावे केले होते. यातील काही दावे बरोबर ठरलेत तर काही सपशेल चूक. दुसरीकडे असा दावा करण्यामागची सिंपल स्ट्रॅटेजी म्हणजे विरोधकांमध्ये संदिग्धता निर्माण करणं आणि मोदींचा विरोध म्हणून ठाकरे आणि पवारांना मिळू शकणाऱ्या भाजप विरोधाच्या मतांमध्ये कन्फ्युजन निर्माण करणं. आता ही शक्यता असली तरीही पवार आणि ठाकरे गटात फूट पडणारच नाही असंही म्हणता येणार नाही. कारण ज्याप्रमाणे अजित पवार आणि एकनाथ शिंदेंच्या राजकीय अस्तित्वाची लढाई आहे तशीच ती उद्धव ठाकरे आणि शरद पवारांच्या राजकीय अस्तित्वाची सुद्धा आहे. पर्यायानं अशा कोणत्या शक्यता आहेत ज्यामुळे ठाकरे आणि पवार यांचा उरलेला पक्ष पुन्हा फुटीच्या उंबरठ्यावर येऊ शकतो हे पाहावं लागणार आहे. त्याचीच माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सुरुवात करूया ती शरद पवारांपासून. शरद पवार सध्या 10 जागा लढतायत. फुटीनंतर कमबॅक करण्यात पवारांना यश मिळतंय असं सध्याचं चित्र दिसतंय. बजरंग बाप्पा सोनवणे असोत वा निलेश लंके अशा लोकांना पुन्हा आपल्याकडे खेचून घेण्यात शरद पवारांनी निवडणुकीच्या निमित्तानं यश मिळवलंय. असं असलं तरी शरद पवार गट फुटीच्या उंबरठ्यावर येण्यासाठी दोन शक्यता निर्माण व्हाव्या लागतात. त्यातली पहिली शक्यता बारामतीसह इतर जागांवर पवारांचा पराभव होणं. समजा शरद पवारांना बारामतीची जागा गमवावी लागली तर ही गोष्ट सुप्रिया सुळेंच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी ठरू शकते. अशावेळी पवारांच्या समोर एकच पर्याय राहू शकतो, तो म्हणजे सुप्रिया सुळेंना पर्यायी नेतृत्व म्हणून राष्ट्रवादीतून नव्या नेत्याला समोर आणणं. सध्याच्या राजकीय समीकरणांमध्ये जयंत पाटलांशिवाय पवारांकडे सक्षम नेतृत्व दिसत नाही. अशावेळी जयंत पाटलांच्या नेतृत्वाचा स्वीकार न करणाऱ्या पवार गटातील नेत्यांमध्ये अस्वस्थता वाढू शकते. आताही जयंत पाटलांच्या नेतृत्वात बरेच निर्णय घेतल्यामुळं अशी अस्वस्थता तयार होत असल्याचं बोललं जातं. जर का बारामती गमवावी लागली तर नेतृत्व बदल करणं ही पवारांची गरज राहणार आहे. समजा इथे पवारांनी नेतृत्व बदलाचा पर्याय न स्वीकारता काँग्रेससोबत जाण्याचा निर्णय घेतला तर शरद पवारांनी काँग्रेसमध्ये विलिनीकरणाचा पर्याय बोलून दाखवलाय. शरद पवारांनी या बातम्या नाकारल्या असल्या तरी इंडियन एक्सप्रेस सारख्या माध्यमावर बोलताना काँग्रेस विलिनीकरणाची चर्चा घडवून आणणं म्हणजे पवारांनी घेतलेला अंदाज म्हणून या खेळीकडे पाहता येतं. जर का सुप्रिया सुळेंच्या नेतृत्वातच पक्ष पुढे जावा अशी पवारांची इच्छा असेल तर शरद पवार काँग्रेसमध्ये विलिनीकरणाचा पर्याय समोर आणू शकतात. यापूर्वी देखील पवारांनी गटाच्या आणि राजकारणाच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाल्यानंतर काँग्रेसमध्ये विलीन होऊन आपली ताकद वाढवल्याचा इतिहास आहे. त्यामुळंच विलिनीकरणाच्या चर्चा नाकारता येत नाहीत. काँग्रेसचं बळ घेऊन शरद पवारांनी विलिनीकरणाचा निर्णय घेतला तर पवार गटात विलिनीकरण मान्य नसणारा गट अजित पवारांसोबत जाण्याची भूमिका घेऊ शकतो. अशावेळी देखील शरद पवार गट पुन्हा फुटीच्या उंबरठ्यावर येऊ शकतो. आता दुसरी शक्यता ती तयार होते शरद पवारांच्या विजयातून.
400 पार नाही, पण मोदी सरकार काठावरचं बहुमत मिळवू शकतं असे अंदाज काही राजकीय विश्लेषक व्यक्त करू लागलेत. भाजप एकहाती सत्तेत येणार नाही, अशावेळी भाजपला इतर पक्षांच्या मदतीतून सत्तेचा दावा करावा लागू शकतो असंही काही राजकीय विश्लेषक सांगू लागलेत. अर्थात अशावेळी आघाडी पक्षाच्या गरजेतून मोदींच्या नेतृत्वात नवी बैठक तयार होऊ शकते किंवा संघ परिवाराच्या माध्यमातून आघाडी सरकार चालवू शकणारा नेता म्हणून गडकरींचं नाव पुढे येऊ शकतं. या दोन्ही शक्यतेत नव्या मित्रांची गरज मोदींना जाणवू शकते. आता शिंदे आणि अजित पवार हे दोन्ही गट हवा तो परफॉर्मन्स देऊ शकले नाहीत तर मात्र पवार आणि ठाकरेंची फिल्डिंग भाजप लावू शकतं. एनडीए काठावर जाणं याचा अर्थ इंडिया अलायन्सला देखील काठावरच्या जागा मिळणं. अशावेळी इंडिया अलायन्स सोबत असणाऱ्या पक्षांना पुन्हा आपल्या बाजूने घेण्यासाठी प्रयत्न होऊ शकतात. काही दिवसांपूर्वी मोदींनी जाहीरपणे दिलेल्या ऑफरकडे देखील याच पद्धतीनं पाहण्यात आलं. अर्थात अशावेळी ठाकरे आणि पवार एकत्र जाऊच शकत नाहीत असं म्हणता येत नाही. लॉंग टर्म राजकारण आणि खरा पक्ष हा आमचाच पक्ष असल्याचं सिद्ध केल्यानंतर कुठेतरी तडजोड करण्याची भूमिका हे नेते घेऊ शकतील. विशेषतः शरद पवार ही भूमिका घेऊ शकतात. पुन्हा पक्षात आपलंच अस्तित्व सिद्ध करून पवारांनी अशी भूमिका घेतल्यास अजित पवारांसोबत टोकाची भूमिका घेतलेले नेते वेगळा पर्याय स्वीकारू शकतात. बोलभिडूवर काही दिवसांपूर्वी अजित पवारांची मुलाखत घेण्यात आली होती. त्यावेळी देखील अजित पवारांनी शरद पवार गटातल्या एका गटाला हे कधीच जुळू नये असं वाटत असल्याचं स्पष्टीकरण दिलं होतं. अर्थात तडजोड झाल्यास हाच गट शरद पवारांपासून दुरावू शकतो. पवारांच्या शक्यता झाल्यानंतर आता ठाकरेंची शक्यता किती आहे ते बघूयात. ठाकरे गटात पुन्हा फुटीची शक्यता निर्माण होते ती लोकसभेत अपेक्षित यश मिळालं नाही तर. अपेक्षित यश म्हणजे शिंदे गटाला व्हाईट वॉश देणं. समजा ठाकरे आणि शिंदेंचा सामना बरोबरीत सुटला तरीही ठाकरे जिंकले असं म्हणता येत नाही. सहानुभूतीची लाट ही गोष्ट जमिनीवर आहे का नाही ही ठरवणारी निवडणूक म्हणून याकडे पाहिलं जातंय. समजा अशी सहानुभूतीची लाट जमिनीवर नसेल तर सत्तेत जाऊ शकणारा ठाकरेंसोबतचा एक गट शिंदेंसोबत जाऊ शकतो. विशेषतः आगामी विधानसभेची गणितं ओळखून हा गट आपल्याला शिंदेंसोबत जाताना दिसू शकतो. दुसरी शक्यता निर्माण होते ती पवारांप्रमाणेच. उद्धव ठाकरे किती पोटतिडकीनं खिडक्या उघडल्या असल्या तरी भाजपसोबत जाणार नाहीत असा दावा करत असले तरी युतीचा इतिहास पाहता आणि आपल्या हातात योग्य बार्गेनिंग पॉवर आल्याचं समजून घेतल्यानंतर ठाकरे भाजपसोबत जाऊ शकतात. अशावेळी वैचारिक तडजोड करण्यास तयार नसणारा गट वेगळा निर्णय घेऊ शकतो. या दोन्ही शक्यतांमध्ये ठाकरे गटात संभाव्य फूट ठरू शकते. अर्थात 4 जून नंतर काय होणार? मोदी सरकार पुन्हा सत्तेत विराजमान झालं तर पुढच्या अस्तित्वासाठी हे दोन्ही गट काय करणार आणि तडजोड करायची असल्यास मान्य नसणारा गट काँग्रेससोबत जाणार का? या चर्चांमुळे फुटीची शक्यता निर्माण होतेच. पण हे फक्त या दोन गटांपुरतं लागू होत नाही. शिंदे गट आणि अजित पवार गटासमोर देखील अस्तित्वाचा प्रश्न आहे. या दोन्ही गटांना अपेक्षित यश मिळालं नाही आणि इंडिया आघाडीचं सरकार आलं तर सत्तेसाठी गेलेले नेते किती टिकून राहतात हा प्रश्नच असेल. त्यामुळं निकाल उलटा फिरला तर हे शिंदे आणि अजित पवार गटात देखील मोठी फूट पडू शकते.
हे नेते पुन्हा शरद पवार आणि उद्धव ठाकरेंचं नेतृत्व स्वीकारताना दिसू शकतात. त्यामुळंच 4 जूनला नेमकं काय होतं यावरच कोण फुटतं ते कळू शकतं. फक्त मुद्दा एवढाच की याच तारखेला कोणत्याही दोन नेत्यांचं अस्तित्व कमी होईल आणि कोणत्या तरी दोन नेत्यांच्या हातातलं नेतृत्व केंद्रित होईल, हे मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.